शाहिस्ता खानाची स्वारी विजापूरच्या आदिलशहाने जंग जंग पछाडले पण शिवरायांपुढे त्याचे काही चालले नाही त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगला हात दाखवला शेवटी आदिलशहा नरम झाला त्याने शिवरायांशी तह केला आणि त्यांचे स्वतंत्र राज्य मान्य केले त्यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली मग शिवराय उत्तरेकडील मुघलांकडे वळले मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची दुळधा उडाली होती त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशहा होता त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या त्यामुळे बादशहा चिडला त्याने आपला मामा शाहिस्ता खान याला शिवरायांवर पाठवले तो पुण्यावर चालून आला त्याच्याबरोबर चा पाऊन लाख सैन्य होते शेकडो हत्ती उंट आणि तोफा होत्या शिरव शिवापूर सासवड अशी गावे घेत खान आला त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला तो पुढे पुढेच येत होता पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले मराठे अतिशय चपळ भीमतरीच्या तट्टावर बसणारे चटणी भाकरी खावी अंगावर घोंगरी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगर दर्यातून धावपळ करावी यात मराठे फार पटाईत मराठ्यांच्या गैनिमी काव्यामुळे शैस्तखानाचे सैन्य हैराण झाले कंटाळून त्याने पुरंदरचा वेढा उठवला फिरंगोजी नरसाळा मग शाहिस्ता खान पुण्याकडे वळला प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नळसाळ्याने मोठ्या मर्दुमकीने शाहिस्तखानाशी मुकाबला केला दोन महिने फिरंगोजीने किल्ला लढवला पण शहिस्तखानाच्या तोफखान्यापुढे त्याचा टिकाव लागला नाही फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शाहिस्तखान खुश झाला त्याने त्याला बादशाही साकरीचे आमिष दाखविले पण फिरंगोजी बदलला नाही लाल महालात शायिस्ता खान शाहिस्ता खान पुण्यात आला त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकला त्याच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला एक वर्ष गेले दुसरे गेले पण खान काही महालातून आले ना उलट तो अधूनबधून आपली फौज भोवतालच्या मुलगात पाठवी रयतीची गुरे ओढून आणली शेतीची नासधूस करी अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतांचा मुलूप उद्ध्वस्त केला धाडसी बेत शाहिस्ता खानाची खोड मोडायची असे शिवरायांनी ठरवले खान लाल महाल बळकावून बसला होता हे एका दृष्टीने शिवरायांच्या सोयीचेच होते कारण या वाड्यातील खोल्या तालने खिडक्या दारे वाटा चोरवाटा यांची शिवरायांना सारी काही माहिती होती शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होतेच खुद्द शाहिस्तखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला किती धाडसी बेत होता हा महालात शिराईला मुंगीलाही वाव नव्हता लाल महाला भोवती पाऊन लाख फौजेचा खडा पहारा होता हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्तखानाने मनाई केली होती पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला शिवरायांनी दिवस निश्चित केला तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टची रात्र वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती पुढे चंद्रज्योती जळत होत्या शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते कोणी पालख्यात कोणी मेन्यात तर कोणी पाई शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते वरात पुढे निघून गेली सर्वत्र सामसूम झाली शिवराय आणि त्यांची माणसे महालाच्या भिंतीकडे सरकली यावेळी शायिस्ते खान गाड झोपला होता शायस्ता खानाची खोड मोडली वाड्याच्या भिंतीला बगदाड पाळून शिवराय आत शिरले त्यांचा स्वतःचाच वाडा तो त्यांना त्याचा कानाकोपरा माहीत होता खानाचे पहारे करी होते शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले शिवराय आणखी आत शिरले इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर दोन आला शिवरायांनी त्याला ठार केले त्यांना वाटले शाहिस्ता खान असावा पण तो त्याचा मुलगा होता गडबड झाली लोक जागे झाले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले त्याने समशेर उपसली शहिस्ता खान घाबरला सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकी वाटे पळू लागला शिवराय त्याच्या मागोमाग धावले शाहिस्त खान खिडकी वाटे बाहेर उडी टाकणार तो शिवरायांनी त्याच्यावर वार केला खानाची तीन बोटे कापली गेली प्राणावर आले ते बोटांवर निभावले खान खिडकीतून उडी टाकून पळाला शिवाजी आला धावा धावा पकडा त्याला असे मुद्दाम फसविण्यासाठी मनात शिवराय आणि त्यांची माणसे ओरडत पळत सुटली खानाची माणसेही घाबरून पळत होती शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेले खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधत राहिली शाहिस्ता खानाने तर हयच खाल्ली आज बोटे तुटली उद्या आपले शीर शिवाजी कापून नेईल अशी भीती त्याला वाटू लागली औरंगजेब बादशहाला हा प्रकार समजताच त्याला भयंकर राग आला तो शाहिस्ता खानावर नाराज झाला त्याने फरमान काढून खानाची रवानगी बंगालमध्ये केली मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता शिवराय होऊन आले तोफा उडाल्या साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला